गोवा येथुन आणलेल्या दारू विक्री करणाऱ्या रॅकेटवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. जत तालुक्यातील दोघांच्यावर कारवाई. गोव्यातून आणलेल्या दारूच्या बाटलीवर महाराष्ट्राचे स्टिकर लावून गोवा बनावटीची दारू विक्री करणाऱ्या रॅकेटचा राज्य उत्पादन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी पाच जणांची नावे पुढे आली असून तिघांना अटक केली आहे. त्यामध्ये जत तालुक्यातील दोघांचा समावेश आहे. भरारी पथकाला समजलेल्या माहितीनुसार चंदगड रोडवर शिपूरतर्फे नेसरी गावाजवळ वाहनांची तपासणी करत असताना चंदगडकडून गडहिंग्लजकडे येणाऱ्या कारची झडती घेतली. त्या कारमध्ये गोवा बनावटीच्या मद्याचे सोळा बॉक्स व चारचाकी वाहन असे एक एकूण सहा लाख चोपन्न हजार पाचशे वीस रुपये किमतीचा ऐवज मिळाला असून या कारमधील दोन संशयित हे जत तालुक्यातील असून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केली. त्यांना गडहिंग्लज न्यायालयात हजर केले असता चार दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. संशयिताकडे कसून चौकशी केल्यानंतर कुणीकोनूर तालुका जत येथील हॉटेलमध्ये तपासणी केली असता गोवा बनावटीच्या मद्याच्या बत्तीस सीलबंद बाटल्या सापडल्या. हॉटेलमध्ये लहान व मोठ्या बाटल्यांना चिकटवण्यासाठी वापरले जाणारे बनावट तीन हजार लेबल व बाटल्यांच्या टोपणावर लावण्यासाठी लिखित प्लास्टिक स्टिकर सापडले. गोवा बनावटीच्या बाटलीवर चिकटवलेले लेबल काढून त्या बाटलीवर महाराष्ट्र विक्रीसाठी असे असलेले बनावट लेबल चिकटवून तसेच बाटलीच्या टोपणावर महाराष्ट्रासाठी असे स्टिकर चिकटवून महाराष्ट्र राज्याच्या दराने विक्री केली जात होती. हे लेबल व स्टिकर चिकटवल्याने बाटली ही हुबेहूब महाराष्ट्र राज्यातील असल्यासारखी दिसून येत होती. त्यामुळे जत तालुक्यात अजूनही अनेक हॉटेलमध्ये गोवा बनावटीची दारू सध्या मिळत असून याचा पर्दाफाश उत्पादन शुल्क विभाग करताना दिसत असल्याने जत तालुक्यातील अनेक नागरिकांनी उत्पादन शुल्क विभागाचे विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.